विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपण मुक्तछंद यामध्ये आपल्या मनातील भावविश्व शोधण्याचा प्रयत्न मी करणार आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण चित्र काढावं, रेखाटन करावं, सुंदर रंगवावं, एखादी कविता लेखन करावी, गावी, एखादं गीत गावं, एखाद्या पक्षाचा आवाज काढावा, एखाद्या प्राण्यासारखा आवाज काढावा. आणि निसर्गामध्ये जे काही दिलेलं आहे त्या ईश्वरानं, त्याचा अभ्यास आपण करतच नाही आहे. आपल्या मनातील भावना आपण तसाच दाबून ठेवतो आणि त्यामुळं हे आपल्याला जमतच नाही आहे, हे मला येतच नाही आहे, अशा प्रश्नामध्येच आपण गुंगून जातो. असं नाही, मला काय येत नाही आहे, मी प्रयत्न करणार, मी चित्र काढणार, मी गायन करणार. जर मी करणार हा शब्द तुमच्या मनाशी ठाम असेल तर अनेक कला तुमच्या जवळ येतील. ज्या मुक्त कला आहेत बघा, लाखो कला या विश्वामध्ये आहेत. असे काही कलाकार आहेत की ज्याने त्या शास्त्रीय शिक्षण न घेतासुद्धा जगाच्या अतिउच्च पातळीवर गेलेले आहेत. आपण जर प्रयत्न केला तर हे सर्व शक्य होईल. मी करणार, मला येणार, मी गीत गाणार, मी रेखाटन करणार, मी चित्र काढणार, मी मोठा होणार, अशी जर मनात आत्मविश्वास तुमचा असेल तर या मुक्तछंदाद्वारे तुम्हाला अनेक कला जवळ तुमच्या येतील. पूज्य साईगुरुजींनी म्हणलेलं आहे, जीवनामध्ये कला जर असेल तर जीवन समृद्ध होईल. अनेक थोर शास्त्रज्ञ, कवी, लेखक यांचा जर अभ्यास केला तर त्यांच्या मनाशी ठाम एखादी कला आलीच पाहिजे अशी भावना असते. म्हणून आपण प्रयत्न करूया, यश 100% तुम्हाला मिळणार. चला करूया.